आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो अधिक आता तीव्र होताना दिसतोय. तुम्ही आता तुमचा सर्व समाज आहे तो शिवाजी पार्कमध्ये एकवटणार आहे. नेमका आता तुम्ही एक बैठक देखील घेतलेली तुमच्या समाजाच्या जे महत्त्वाचे जे लोक आहेत त्यांच्यासोबत, आता नेमकं काय ठराव झालेला आहे?
आणि आज ही जे महत्त्वपूर्ण बैठक झाली मुंबईमध्ये, ती याच्यासाठी झाली की जो पुढचा लढा आहे तो आम्हाला अधिक तीव्र करायचा आहे आणि याच्यासाठी मुंबईमध्ये शिवाजी पार्क दादरमध्ये जो आम्ही 9 तारीख आज डिसाईड झालेली आहे, त्याप्रमाणे 9 तारखेला मोर्चाचं आयोजन आहे. त्या ठिकाणी आम्ही असा ऐतिहासिक असा मेळावा होईल बंजारा समाजाचा की ज्याच्यामुळे संपूर्ण देश त्याची दखल घेईल, आपल्या केंद्र सरकारसुद्धा दखल घेईल, अशा प्रकारचं आज निर्णय झालेला आहे. आणि विजय चव्हाण हे उपोषणाला बसले आहे, त्या उपोषणाला आम्ही उद्या भेट देणार आहोत. शिवाय आज महत्त्वाचं म्हणजे आज आमचे देवतुल्य वसंतरावजी नाईक यांचे सुपुत्र आज आम्हाला जॉईन झालेलं आहे. आम्हाला शक्ती प्रदान करण्यासाठी ते या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेणार आहेत. त्यामुळे त्यांनाही आपल्यासमोर आणायचं होतं. आज आम्हाला अत्यंत आनंद झालेला आहे की आम्हाला नाईक साहेबांच्या रूपाने परत त्यांचं नेतृत्व लाभलेलं आहे. आणि निरंजन नाईक हे नाव खरं म्हणजे जसं आपण म्हणू शकतो की तुम्ही ऐकलंही नसेल निरंजन नाईकाचं नाव, म्हणजे एवढे साधे सिंपल आणि उच्च विचारसरणीचे कधी राजकारणामध्ये पडले नाही, कधी राजकारणात आपले वडील मुख्यमंत्री 12 वर्ष या Maharashtra चे राहिले, परंतु कधी त्याने ते पुढे आले नाही. आज ते समाजाची व्यथा आणि वसंतराव नाईकाचं जे अधुरं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी निरंजन नाईक हे पूर्ण ताकदीनिशी आमच्या सोबत आले आहेत आणि पूर्ण त्यांचा आशीर्वाद आहे, पूर्ण मार्गदर्शन या आंदोलनाला मिळणार आहे. आपण त्यांचे
बंजारा समाजाकडून वारंवार आरक्षणाच्या संदर्भात मुद्दे उपस्थित केले जात आहेत, मागणी देखील केली जाते, परंतु सरकार दरबारी अद्यापही या संदर्भात कुठलेही ठोस आश्वासन आहे ते दिलं जात नाही. अखेर आता इतका मोठा मेळाव्याची वेळ आहे ती समाजाला आलेली आहे, काय सांगाल?
हे बघा, रिझर्वेशन हे एवढं इझी गोष्ट नाही. ह्याला पुष्कळसा इंटेलेक्च्युअली विचार करावा लागतो. ह्याच्यात पुष्कळशे अडचणी आहे. ते काय अडचणी आहे एक्झॅक्टली मला माहिती नाही. ते माझ्यापेक्षा फार अभ्यासू लोक आहेत आमच्या समाजात, ते तुम्हाला बेटर सांगू शकतात. माझा मुद्दा, माझा रोल काय इकडे तेवढा मी तुम्हाला सांगू शकतो. माझा रोल एवढाच आहे की माझे वडील वसंतराव नाईक त्यांचं एक अर्धवट स्वप्न होतं की बंजारा समाज एकत्रित यावा आणि रिझर्वेशन त्यांना दिलं गेलं पाहिजे, पण तो काही कारणाने होऊन नाही राहिला. तर मी कुठल्याही माझ्या माध्यमाने मी एवढंच म्हणेन, सगळे जे लोक आहे, हे बघा, नेतृत्व कोण करतो या लढाईमध्ये, या चळवळीत, ते इम्पॉर्टंट नाही. इम्पॉर्टंट फक्त आरक्षण मिळणं आहे. मला नेतृत्वाची बिलकुल गरज नाही, मला त्याच्यात इंटरेस्ट नाही, पण आरक्षण हा गंभीर मुद्दा आहे आणि ह्याला गांभीर्याने लोकांनी पाहावंच लागेल. कारण की जर तुम्ही आला आणि मी तुम्हाला प्रेसवाल्यांना thank you बोलीन आधी, फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही वेळात वेळ काढून आलाय, पण जर तुम्ही आला आणि तुम्ही कंडिशन गोर ग्रामीण भागात जर पाहिली तर तुम्हाला कळेल की रिझर्वेशनची गरज आहे की नाही. पण अनफॉर्च्युनेटली ते होऊन नाही राहिले आणि त्याच्याकरता आमचा प्रयास चालू आहे. आणि हेच माझ्या वडिलांचं स्वप्न साकार करायला मी माझ्यामधून जी काही थोडी बहुत मदत होऊ शकते त्याच्याकरता मी आलो आहे सहकार्य करायला. पण एक मी जरूर सांगेन की हा मुद्दा इम्पॉर्टंट आहे आणि ह्याच्याकडे लक्ष सगळ्यांनी दिलं पाहिजे. पण जर समाजच एकत्र नसेल आणि सगळ्यांनाच जर लीडर वेगवेगळे बनायचे असतील तर हे कधीच होणार नाही. एकजूट समाज राहिला तरच काही होऊ शकेल, नाही तर हे होणं फार फार मुश्किल. हे माझं प्रामाणिक मत. मग ते कोणाला आवडू दे या ना.
ओके.